बावन्न श्लोकी श्री गुरुचरित्र. हे गुरुचरित्र पठन अथवा श्रवण केल्याने दुःख कष्ट निवारण तसेच पारमार्थिक आर्थिक उन्नती साध्य होते. ज्यांना संपूर्ण गुरुचरित्र पारायण शक्य नसेल त्यांनी हे बावन्न श्लोकी श्री गुरुचरित्र पारायण पठण किंवा श्रवण करावे. चला सुरू करूया आता श्री बावन्न श्लोकी गुरुचरित्र. श्री गणेशाय नमः. श्रीमद दत्तात्रय गुरुवे नमः. अथ ध्यानम. दिगंबरं भस्म सुगंधलेपनं चक्रं त्रिशूलं डमरुं गदां च पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रेयं ध्यानमभीष्टसिद्धिदं. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदनः द्वापारे रामकृष्णो च कलो श्रीपाद श्रीवल्लभः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमरा जय जयाजी लंबोदरा शकदंता शूर्पकर्णा. त्रिमूर्तिराजा गुरु तूची माझा कृष्णा तीरे वास करो नियोजा. सद्भक्त तेथे करीती आनंदा त्या देव स्वर्गी बघती विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवार्णवातुनी संदेह होता माझे मनी आज तुवा कुडे केले. ऐशी शिष्याची विनंती ऐकोनी सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो श्री गुरुचरणी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सागरपुत्रा कारणे भगीरथे गंगा आणिले भूमंडळी. तीर्थे असली अपार परी समस्त सांडोनी प्रीती करी कैसा पावला श्री दत्ताची श्रीपाद श्रीवल्लभ. ज्यावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थ महिमा ऐकावया चित्ती वांछा होतसे त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती यतिराया. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती राहिले तीन वर्षे गुप्ती तेथुनी गुरु गिरिपुरा येती लोकानुग्रहा कारणे. श्रीपाद कुरोपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुणी सांग आता कृपामूर्ती दातारा.
सिद्ध म्हणे नामधारकासी, श्री गुरु महिमा काय पुससी, अनंत रूपे परियेसी, विश्वव्यापक परमात्मा. सिद्ध म्हणे ऐक वत्सा, अवतार झाला श्रीपाद हर्षा, पूर्ववृत्तांत ऐकिला ऐसा, कथा सांगितली विप्रस्त्रियेची. श्री गुरु म्हणते जननीसी, आम्हा ऐसा निरोप देसी, अनित्य शरीर तू जाणसी, काय भरवसा जीविताचा. श्री गुरुचरित्र कथामृत सेविता वांछा अधिक होत, शमन करणार समर्थ, तुझी एक कृपा सिंधू. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, श्री गुरुचरित्र कामधेनू जाण, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिरोमणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी, लीन झाली परियेसी. विनवे शिष्य नामांकित, सिद्ध योगिया ते पुसत, सांगा स्वामी वृत्तांत, श्री गुरुचरित्र विस्तारे. ऐक शिष्या नामकरणी, श्री गुरुभक्त शिखामणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी, लीन झाली निर्धारे. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नोव्हे अंतकरणी, कथामृत संजीवनी, आणिक निरूपावी दातारा. अज्ञान तिमिर रजनीत, निजलो होतो मदोन्मत्त, श्री गुरुचरित्र वचनामृत, प्राशन केले दातारा. स्वामी निरूपिले आम्हासे, श्री गुरु आले गाणगापुरासी, गौप्यरूपे अमरपुरासी, औदुंबरी असते जाण. सिद्ध म्हणे नामधारका, ब्रह्मचार्य कारणिका, उपदेशी ज्ञान विवेका, ते प्रेत जननीसी. तुझा चरण संपर्क होता, झाली ज्ञान मज आता, परमार्थी मन ऐकता, झाली तुझे प्रसादे. लोटांगणे श्री गुरुसी, जाऊनी राजा भक्तीसी, नमस्कारी विनयेसी, एक भावे करुणिया. शिष्यवचन परिसुनी, सांगता झाला सिद्धमुनी, ऐक भक्ता नामकरणी, श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्री गुरुची अगम्य लीला, सांगता नसरे बहुकाळा, साधारण मी सांगतसे. श्री गुरु म्हणते ब्राह्मणासी, नको भ्रमुरे युक्तीसी, वेदांत न कळे ब्रह्मयासी, अनंत वेद असते जाण. चतुर्वेद विस्तारेसी, श्री गुरु सांगती विप्रासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्ताराची दातारा.
नामधारक म्हणे सिद्धासी, पुढील कथा सांगा आम्हासी, उल्हास होतो मानसी, श्री गुरुचरित्र अति गोड. पुढे कथा कवणे परी, झाली असे गुरुचरित्री, निरूपावे विस्तारी सिद्धमुनी कृपा सिंधू. श्री गुरुचरित्र सुधारस, तुम्ही पाजिला आम्हास, परी तृप्त नव्हे गा मानस, तृषा आनिक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे अपूर्व झाले ऐका, योगेश्वर कारणिका, सांगे स्त्रियांचे स्वधर्म, पतिव्रतेची रीती, सांगे देवासी बृहस्पती, सहगमनाचे फलश्रुती, एने परी निरूपिली. श्री गुरु आले मठासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारुणी आम्हासी, निरूपावे स्वामिया. श्री गुरु म्हणती दंपतीसी, ऐका पाराशर ऋषी, तया काश्मीर रायासी, रुद्राक्ष महिमा निरूपिला. पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारुणी सांगा वहिली, मती माझी असे वेधिली, श्री गुरुचरित्र ऐकावया. गाणगापुरी असता श्री गुरु, महिमा झाला अपरंपारू, सांगता नये विस्तारू, तावन मात्र सांगतसे. ऐसा श्री गुरु दातारू, भक्तजना कल्पतरू, सांगता झाला आचारू, कृपा करोनी विप्रासे. आर्त झालो मी तृषेचा, घोट भरवी गा अमृताचा, चरित्र भाग सांगे श्री गुरुचा, माझे मन निववी वेगी. सिद्ध म्हणे नामधारका, अपूर्व झाले ऐका, साठ वर्षे वांझ देखा, पुत्र कन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका, अपूर्व वर्तले अनेका ऐका, वृक्ष झाला काष्ट सुखा, विचित्र कथा परियेसा. जय जयाजी सिद्धमुनी, तू तारक या भवार्णवातुनी, नाना धर्म विस्तारुणी, श्री गुरुचरित्र निरूपिले. मागे कथानक निरूपिले, सायंदेव शिष्य भले, श्री गुरूंनी त्याचे निरूपिले, कलत्र पुत्र आणि म्हणते. श्री गुरु म्हणते द्विजासी, या अनंत व्रतासी, सांगेन ऐका तुम्हासी, पूर्वी बहुते आराधिले. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन, पर्वत म्हणजे श्री गुरु भुवन, आपण नये आता येथून सोडून चरण श्री गुरुचे. तू भेटलासे मज तारक, दैन्य गेले सकळही दुःख, सर्वाभीष्ट लाधले सुख, श्री गुरुचरित्र ऐकता.
गाणगापुरे असता श्री गुरु ख्याती झाली अपारू, लोक येती थोर थोरू, भक्त बहुत झाले असते. सांगेन ऐका कथा विचित्र, जेणे होय पतित पवित्र, ऐसे हे श्री गुरुचरित्र तत्परतेसे पर्येसे. श्री गुरु नित्य संगमासे जात होते अनुष्ठानासे, मार्गात शूद्र पर्येसी शेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तीचा अवतार वेशधारी झाला नर, राहिले प्रीती गाणगापूर कवन क्षेत्र म्हणून या. तेने मागितला वर राजपद धुरंधर, प्रसन्न झाला त्यासे गुरुवर दिधला वर परेचा. राजभेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगा भुवनी, योजना करीती आपुले मनी गौप्य रहावे म्हणून या. म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतया करे नमस्कार, कथा ऐका मनोहर सकळाभीष्ट लाधेल. इति श्री गुरुचरित्र कथा कल्पतरो सिद्धनामधारक संवादे द्विपंचाशत श्लोकात्मक गुरुचरित्र संपूर्णम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.